हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही? मजेत ना? सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि इथे घाई चालू आहे माझी टिफिन बनवायची. आणि ॲक्च्युली कसं झालं की रात्री उशीरनं दूध आलं, त्यामुळे दूध आल्यानंतर मला तसंच फ्रीजमध्ये मी ठेवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मला चला आता मुलांना सकाळी स्कूलला जायच्या आधी मस्तपैकी त्यांना दूध द्यायचं असतं मला, त्यामुळे मी ते दूध गरम करायला ठेवलं. आणि बघा मुलं गेलेले आहेत स्कूलला, मुलांना टिफिन वगैरे दिलं. आता आहे घरातमध्ये मी एकटीच. आणि आता माझं घर शिफ्टिंग करायचं चालू आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे की मी जाऊन सोसायटीमध्ये आमच्या जुन्या की घरी जाऊन स्वच्छता वगैरे फ्लॅटची केलेली होती. आणि बघा तिथे जायचं म्हणलं तरी पण आता 1-2 दिवस इथं आहोतच आम्ही, तर सोफा वगैरे ते पण मला आता इथे क्लीन वगैरे करून घेत आहे, कारण की सोफ्यावरती खूप सारी डस्ट जमा झालेली आहे. असं जायचं बघा शिफ्टिंग करायचं म्हणल्यानंतर तसंच सगळा राडा पडलेला असतो. तर मला सोफ्यात आपण बसतो कधी कधी जेवायला वगैरे, त्यामुळे सगळं ते क्लीन करून घ्यावं आणि जे काही असतं ते बाकीचं सगळं सामान वगैरे शिफ्ट करणार आहे. तर पहिल्यांदा मशीन वगैरे लावून घेते बघा, कारण की कपड्याची मशीन लावून घेतली ना, कारण तिथे आम्ही ॲक्च्युली आजच मशीन, वॉशिंग मशीन, फ्रीज वगैरे आम्ही भाड्याने म्हणजे रेंटनी घेतलेलं आहे, ऑनलाईनच बुक केलेलं होते. तर ते पण आज येणार आहे. तर बघूया आता ते किती वाजता वगैरे येतील, ते तुम्हाला पुढे सगळं डिटेल्समध्ये मी शेअर करणारच आहे. त्यानंतर मग मशीन वगैरे लावून घेते. पारूचे कपडे कुठे तिकडे घेऊन जायचं म्हटलं म्हणून मी लावून घेतलं. तर बघूया खूप सारे कपडे पण पडलेत बघा. तसंही वेळ जसा मिळेल तसं मी सगळी कामं वगैरे करणार आहेत. आता बघा इथे मशीन वगैरे लावून घेत आहे आणि मशीन लावून घेतली. आणि बघा मी आणखी आंघोळ वगैरे काहीसुद्धा केलेली नाही आहे. अचानक त्या माणसांचा कॉल आला की आम्ही फ्रीज आणि वॉशिंग मशीन ठेवायला आलेलो आहोत. वर्किंग है ना, लेकिन चालू है ना?
क्या चालू है तो लगा के किधर लगाएंगे?
यहाँ बाथरूम में.
कहाँ पे?
लेफ्ट साइड में.
इसमें डालेंगे.
कपड़े निकलते हैं क्या इसमें? कंपनी कपड़े निकलेगा ना?
ले लो इसको थोड़ा सा।
उसमें कलर चॉइस नहीं रहता है ना फ्रिज में? आप जो देंगे वही लेना पड़ता है.
किधर लगा?
यहाँ पे किचन में. हाँ
ज़्यादा एक कलर का आता रहता है.
हाँ, इधर इधर इधर.
ठंडा होने के बाद पता चलेगा ना?
एक घंटे के बाद से चालू करेंगे इसको.
नहीं, रहने दो ना, क्यों?
नहीं, अभी नहीं.
क्यों?
वो गाड़ी में आया, गैस हिला हुआ है इसका. एक घंटे के बाद चालू करेंगे.
ओके. और आइस वगैरह होता है ना इसमें? ट्रे भी दिया है.
वाटर लेवल
बंद करो भैया, बस हो गया पानी.
नहीं, वाटर लेवल ऊपर आ जाता है उतने में कपड़ा रहता है, मतलब वो फुल ऑटोमेटिक पानी.
ये नहीं खोल सकता ना? खोल सकता है. इतना ही हिलता है. तर बघा, आत्ता आदित्य शगुनमधून आले, म्हणजे माझ्या जुन्या घरून आले आणि त्यानंतर आंघोळ वगैरे केली. खूप उशीर. आज बघा जेवणासाठी फक्त शेवग्याच्या शेंगा आणि आपली गुजराती कढी असते ना, ती बनवलेली आहे. मला भाकरी बनवायची राहिलेली आहे. अचानक फोन आला, त्यामुळे भाकरी नशीब की मी तिंबलेलं नव्हतं, नाहीतर ते पीठ खराब झालं असतं. तर हे बघा भाकरीचं आता मला मी तिंबून घेते, भाकरी करते. आणि तुम्हाला घर शिफ्टिंगचं बरेचसे ब्लॉग पण येणारच आहे. ते नाही बघा, पावडर पण तुम्हाला दिसते इथं टॉपला. इतकी घाई गडबड चालू आहे ना. आणि हे बघा, झोप बीप नसल्यामुळे पण डोळ्याखाली कसं काळं काळं होत चाललेलं आहे. आणि म्हणलं चला आता तुमच्याशी शेअर करावं घर शिफ्टिंग आम्ही कशा पद्धतीने करणार आहे, त्यानंतर घर रिनोव्हेशन कशा पद्धतीने होणार आहे, बरंचसं काही तुमच्यावर मी शेअर करणार आहे बघा. आणि बऱ्याचशा ताईंची कमेंट येते की ताई रेसिपी वगैरे तुम्ही वेगवेगळ्या दाखवा ना, की तुमच्या रेसिपी खूप साध्या सिंपल ना छान असतात अशा. आपण ॲक्च्युली कसं झालं ना, एवढी धावपळ चालू आहे ना, जेवण बनवायला सुद्धा अक्षरशः म्हणजे हे होईना की त्यामुळे म्हटलं चला जे आहे ते तुम्हाला आता जे काही माझं रुटीन चालू आहे तर माझं जे काय असतं ते तुमच्यावर मी शेअर करण्याचा माझा प्रयत्न असतोच. तर रेसिपी वगैरे आता गेल्यानंतर, जुन्या घरी गेल्यानंतर व्यवस्थित असं तुम्हाला रेसिपी पण मी शेअर करणारच आहे. आणि इकडे बघा, जुन्या घरनं कर्टन आणलेलं होतं, आता बॅक साईड उजेड असल्यामुळे तुम्हाला तसं दिसतंय. तर इथे कर्टन वगैरे आणलेलं होतं, तसंच पडलेलं आहे, मशीन लावायचे आहे. आणि माझं म्हणणं होतं की हा घरातले जे काही कर्टन आहेत ना तेच कर्टन तिथं लावावं, कारण हे कर्टन थोडेसे झिजल्याने झालेत आणि आता हे कर्टनचं पण काय उपयोग होणार नाही, पुढे जाऊन हे मॅच होणार नाही ना हॉलला. त्यामुळे मग म्हणलं चला आता हेच कर्टन मी काढेन. आता मला वाटते आज नाही काढणं होणार, उद्या परवा मी काढेन. चला आता भाकरी वगैरे करून घेते, कारण की दुपारचे 1 वाजलेले आहेत बघा आणि भूक पण खूप लागलेली आहे. फ्रेश वगैरे पिऊनच आंघोळीला गेलते मी खरं तर. चला आता जेवण बनवते, म्हणजे भाकरी बनवते, त्यानंतर जेवण करते आणि मी तुम्हाला नंतर भेटते.
भाकरी बनवणं काय असं खूप अवघड असं नाही बघा. भाकरी नेमकं कशा प्रकारे फुगली जाते ते तुमच्यावर एक व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर बघा, मी फूड प्रोसेसरमध्येच भाकरीचं पीठ वगैरे तिंबवून घेत असते, कारण की मला त्यामध्ये कम्फर्टेबल वाटतं. बऱ्याच त्यांची कमेंट होती की तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये कणिक मळता ठीक आहे, पण भाकरीचं पीठ वगैरे व्यवस्थित भाकरी थापल्या जातात का, भाकरी फुगतात का? तर हो, खरं सांगते, खूप छान प्रकारे फुगतात. चला भाकरी करून घेते, तुम्हाला नंतर भेटते. तर बघा, भाकरी वगैरे दुपारचं झालं, जेवण झालं, सगळं झालं. आता आहे माझी बिशी. तर बिशी ॲक्च्युली आमची संध्याकाळी 7:30ला आहे, त्यामुळे बिशीला चाललेलं आहे. तर कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढे दिसेल. तर चला तर मग टेस्टी टंग्स म्हणून बावधानमध्ये आहे एक मस्तपैकी ते चाट वगैरे मिळतात. तर आम्ही इथे बिशीला आलेला आहोत. तर मेनू तुम्हाला पुढे बघायला भेटेल नेमकं आम्ही काय काय मेनू वगैरे घेणार आहोत ते. आणि खरं सांगते, खूप छान प्रकारे इथं मेनू भेटतो. हे सब आटा वाले हैं. मीडियम करो, मीडियम. प्याज भी डालना भैया, प्याज भी. आणि सोलापूरची पाणीपुरी छान असते बाबा.
सब उधर जाने लगे.
भैया, आप नहीं डाल कर देते?
भैया, एक बिना, दो बिना इमली वाली है. दो बिना इमली मसाला, बिना इमली अंदर रहता है तो इतना अभी सामने बोली अपने यहाँ इधर क्यों नहीं अंदर जाते हैं तो
फोटो नाही, व्हिडिओ काढते मी. हा, ती भटूर आहेत का ते?
हाँ, मिलके हम बात करते हैं, मैं आपको बताती हूँ.
ये क्या है?
पसंद नहीं, उसके पास ही रखा है. राहू दे, आम्ही खातो. मी असं मोठा म्हणतेस का काय?
अरे नहीं, इसमें तुम्हारा
काढतेस ना तू?
फोटो, फोटो.
काढलास ना तू?
फोटो काढ, फोटो.
नहीं, आम्ही मैं नहीं दिखती अभी, हम नहीं दिखती.